आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
ज्यांच्यासोबत आपण पंचवीस तीस वर्ष हिंदुत्व या एका शब्दासाठी म्हणून त्यांचे बरेचसे चोचले आपण ऐकले, मान्य केले. ज्यांना कोणीही महाराष्ट्रामध्ये ओळखत नव्हता त्यांना खांद्यावरती बसून आपण महाराष्ट्राच्या खा खेड्यापाड्यामध्ये नेलं आणि आता ते वरती चढल्यानंतर आपल्याला लाथा मारायला लागलेत. त्यांना कल्पना नाही की एक जमाना हाही होता आणि तो जमाना लवकरच दिसेल परत. मराठ्यांच्या घोड्याच्या टापाने दिल्ली थरथरायची आणि आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे आहे, दिल्लीचेही तख्त राखितो तो खरा आपला मराठी, तो खरा मराठा. आपण मध्ये मध्ये जे काही फोटो बघतो, दिल्लीचे बूट चाटितो, हे हे आपल्या भगव्याच्या अवलादीचेच नाहीत, हे गद्दार आहेत सगळे. ते दरवेळेला उठसूट मुजरे मारायला जातात. हे त्यांचे हुजरे, हे काय महाराष्ट्र शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणार?
मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्याचा निर्धार व्यक्त करत उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या अहंकाराचा फुगा फोडण्याची वेळ आली असे जोरदार वक्तव्य केले. शिवसेनेच्या ज्येष्ठ शिवसैनिक मेळाव्यात बोलताना त्यांनी भाजपावर आणि शिंदे गटावर सडकून टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसलेल्यांच्यातच आता कलह माजला आहे. एकमेकांचे पक्ष फोडण्याची स्पर्धा सुरू आहे. वापरून फेकण्याची हीच त्यांची पद्धत. काल दिल्लीला तक्रारी घेऊन गेलेले नेते पहा, बाबा आम्हाला मारलं, बाबा तो ओरडला अशी लाचारी दाखवतायत. शिवसेनेत असताना अशी हिंमत कोणाची होती? मुंबईच्या अस्मितेबद्दल बोलताना ते म्हणाले, माझे आजोबा संयुक्त महाराष्ट्रासाठी लढले. मुंबई लुटली जात असताना आपण गप्प बसू शकत नाही. काही झाले तरी भाजपाचा अहंकार फोडणार आणि मुंबई पालिकेत विजयाचा गुलाल उधळणार. निवडणूक चिन्हावरही त्यांनी भाष्य केले. मशाल हे चिन्ह उगीच घेतलेले नाही. मोदी शहांची आरती करायची असती तर उदबत्ती घेतली असती. मशालीची ऊब घेतली, आता धग सोसायची वेळ त्यांची आहे. अजित पवार यांच्या मुलावर लागलेल्या आरोपांवरूनही त्यांनी सरकारवर निशाणा साधला. घोटाळे बाहेर काढायचे, मग क्लीन चिट देण्यासाठी देवेंद्र फडणवीस आहेतच. टांगती तलवार ठेवून सर्वांना मापात ठेवण्याचा प्रकार सुरू आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.